लुटीच्या मालासह दोन आरोपी स्थानिक गुन्हे शाखेच्या ताब्यात. धाराशिव, दि सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस. धाराशिव जिल्ह्यातील कळंब पोलीस ठाण्याच्या हद्दीत डिकसळ पाटीजवळ झालेल्या जबरी चोरी प्रकरणातील दोन आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेने लुटीच्या मालासह जेरबंद केले आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे सुदर्शन कासार व पथक हे धाराशिव जिल्ह्यातील अभिलेखावरील गुन्हे उघडकीस आणण्यासाठी रवाना झाले असता गोपनीय माहिती मिळाली की कळंब पारधी पिढी येथे डिकसळ पाटीजवळ झालेल्या जबरी चोरीतील आरोपी लपलेले आहेत. प्राप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी लल्ल्या उर्फ अनिल बादल शिंदे, रा मोहा पारधी पिढी, कळंब आणि मिरचा उर्फ आकाश रवी काळे, रा कळंब पारधी पिढी, कळंब यांना ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान आरोपींनी साधारण पंधरा दिवसांपूर्वी एका पतीपत्नीला अडवून त्यांचे सोन्याचे दागिने लुटल्याची कबुली दिली. तपासात कळंब पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक एकशे चार छेद दोन हजार पंचवीस, कलम तीन शून्य नऊ चार एक दोन सहा दोन तीन पाच भादसं दोन हजार तेवीस अन्वये गुन्हा दाखल असल्याची माहिती मिळाली. आरोपींकडे सखोल चौकशी केली असता त्यांनी चोरीचा मुद्देमाल साथीदार गंगाराम बापू पवार याच्या बहिणी सोनाली काळे, राकेज हिच्या मदतीने केज येथील एका सोनाराला विकल्याची माहिती दिली. पोलिसांनी तातडीने केज येथे जाऊन चार पूर्णांक पाच ग्रॅम वजनाचे सोन्याचे कर्णफुले, मंगळसूत्र, मणी असे एकूण सत्तावीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. चौकशी दरम्यान आरोपींनी बीड जिल्ह्यातील युसुफवडगाव येथेही जबरी चोरी केल्याची माहिती पोलिसांना दिली. पुढील कार्यवाहीसाठी आरोपींना कळंब पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदर कामगिरी मा पोलीस अधीक्षक श्री संजय जाधव व मा अपर पोलीस अधीक्षक श्रीमती शफक आमना यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री विनोद इज्जपवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदर्शन कासार, सपोफू वलीउल्ला काझी, पोहेका शौकत पठाण, प्रकाश अवताडे, फरहान पठाण, जावेद काझी, चापोका रत्नदीप डोंगरे यांच्या पथकाने केली.